श्री संत बाळूमामा भंडारा महोत्सव निमित्त येळेवाडी येथे बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केलं होतं. या शर्यतीमध्ये मोगराळ येथील रॉकी प्रथम बक्षिसाचा मानकरी ठरलेला आहे.
आम्हाला लय दिवसात ना गुलाल भेटला. आमचा आनंद गगनात मावत नव्हता. सगळी पोरं पण अगदी जल्लोषात होती आणि आम्ही पण जल्लोषात होतो.
अ, कसं वाटलं तुम्ही हा बैल घरी अगदी लेकराप्रमाणे संभ अ, सांभाळता, लहान मुलाप्रमाणे.
हो.
काल ज्यावेळेस तुम्ही फायनल पण बघितला, त्याच्यानंतर बक्षीस पण अ, मिळवताना होता, फायनल बघताना कसं वाटलं ज्यावेळेस एकंदरीत टॉपचे बैल असताना आपला सुद्धा बैल चांगल्या अ, फरकाने गाडी पुढे होती?
हो,
अ,
खूप छान वाटलं.
अ, याचा सांभाळ वगैरे कसं करता तुम्ही? अ, कसं सांभाळता, खायला वगैरे कसं नियोजन असतं तुमचं वगैरे?
ह्याचा सांभाळ कुणी पण करू शकतं. ल- ह्यो लहान पोरांना पण मारत नाही.
हं,
ह्याला कोणी पण खायला घालतो, कोणी पण काय करत.
हं. अ, भविष्यात जर तुमच्या बैलाला मागणी आली अ, म्हणजे विक विक्रीसाठी, तर तुम्ही देणार का किंवा कसं वाटेल?
नाही, बैल नाही द्यायचा आमचा.
अ, तुम्ही याचा सांभाळ करत असताना अ, म्हणजे चारा वगैरे काय काय त्याला नियोजन असतं तुमच्याकडे वैयक्तिक कसं?
ह्याच चारा म्हणजे मका, वैरण, घास आणि रतीब.
हं, हं.
हम्म.
अ, आतापर्यंत म्हणजे तुम्ही किती बैल वगैरे पाळले किंवा हा कितवा आहे वगैरे कसा आहे?
हा तिसरा आहे.
तिसरा आहे.
हो.
त्याच्या अगोदर दोन कोणती होती त्याची नाव वगैरे?
हम्म, ह्याच्या अगोदर पहिला घेतला होता तो नकऱ्या आणि दुसरा घेतला होता तो सुंदर.
सुंदर. त्यानंतर हा किती वर्ष तुमच्याकडे आहे? हा म्हणजे त्याला तयार करताना वगैरे
ह्या- ह्याला तीन वर्ष झाली घेतलेलं.
म्हणजे घरीच तयार केला?
घरीच तयार केलं.
हम्म. अं, ह्याचं म्हणजे क- कसा स्वभाव वगैरे कसा आहे किंवा मैदानात वगैरे कसं?
हा एकदम शांत आहे हा. ह्या कुणालाच म्हणजे काहीच हे करत नाही, मार बिरत नाही अजिबात.
हम्म.
घरी जरी कोण नसलं तरी मी एकटी म्हणलं तरी सांभाळू शकते याला.
अं, धुवायला किंवा सोडताना वगैरे?
दूध हो, काय सुद्धा नाही करत.
हम्म.
एकटी म्हणलं तरी अं, सोड आण बांध.
ज्यावेळेस तुम्ही अं, बैल मैदानात घरी गुलालात येतो किंवा अं, माघार येतो, त्यावेळेस त्याची प्रतिक्रिया काय असते म्हणजे साधारणतः आल्यानंतर काय नियोजन?
तरी आल्यानंतर अं, आम्ही पहिल्यांदा त्याच्या अंगावरून तुकडा टाकतो, नंतर त्याला पाणी पाजून वैरण करतो, टाकतो.
वासरू होतं आमच्या बैलावर, रॉकीवर. काल गाडी चांगली पळाली. आमचा लई दिवसाचा संघर्ष होता. आज प लई दिवसाचा संघर्षात आमचा पहिला गुलाल झालाय काल. आणि एक नंबर केला. लई दिवसातनं गुलाल राहिला, पण एकच नंबर केला.
अं, हा बैल अं, कुठनं खरेदी केला किंवा या बैलाचं वैशिष्ट्य काय किंवा कसं पळणीला वगैरे कसा राहतो?
बैल फलटण म्हणून खरेदी केलाय.
बर.
आज वासरू होतं बारकं, लहान वासरू आणलं, घरी तयार केलाय बैल.
हम्म. म्हणजे मोगरा आहे.
हा, मोगरा.
अं, ह्याच्यासोबत आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानात पडला किंवा कुठली जोड किंवा ड्रायव्हर कोणते?
ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर एक आहे स्वतः मी, परत मोन्या ड्रायव्हर दुधबाईचा, परत चिमा ड्रायव्हर दुधबाईचं, असं दोन तीन ड्रायव्हर आहेत. ऋषी ड्रायव्हर कुळे आहे. हे आम्ही सगळेजण गाडी आणतो या रॉकीची. हा.
या बैलाचं वेगळं वैशिष्ट्य काय इतर बैलापेक्षा? काल मैदानात बघितलं की अं, शांत बैल होता किंवा पळताना पण एकदम फ्रेश.
हम्म. नाही, पळताना एकदम शहाणा. कुठलं वासरू घातलं त्याच्या संग तरी कुठल्या वासराला ताप देणार नाही, काय नाही, शांत वासरा घेऊन पळतो. सुट्टीला ह्याला खाली ताप देत नाही. एकदा असं धरला तरी एक हातात सुटतो, ताप देत नाही, काय नाही.
अं, आतापर्यंत याची जोड कोणासोबत किंवा कुठल्या कुठल्या इतर बैलासोबत वगैरे?
आता असं लय झाले भरपूर, लय बैला. आता बैलाची नाव एवढी माहित नाही ती. लय बैलाभर पळालो आम्ही, पण आम्हाला कुठं असं सेमी टाकाटाकीत मार खायचो, थोड्यात मार खायचो, पण आम्हाला गुलाल नव्हता. काल लय दिवसातनं गुलाल झाला आम्हाला.
आता जर याची मागणी वगैरे वाढत असेल तर मग काय पुढचं भविष्य?
हो, नाही मागणी म्हणजे आम्हाला देतच नाही, त्यामुळे आम्ही याची किंमतच नाही केली.
हम्म.
आम्हाला घरात ठेवायचं.
म्हणजे घरचा झाला.
हो, घरचा सध्या असल्या आम्ही सांभाळतो.
अं, वेगळं वैशिष्ट्य काय या बैलाचं? आता इतर बैल पण तुम्ही रोज मैदानात असता, अनेक मैदानं तुम्ही बघितली, इतर बैलात आणि ह्या बैलात वेगळं वैशिष्ट्य काय? म्हणजे तुम्ही आपण मोगऱ्यात अगदी म्हणजे अं, चारा कमी, म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा हा बैल तसा राहतो.
हम्म.
काय सांगता?
नाही, आमच्याकडे काय असेल ते काय असं वैरणी वळ वाळ टाकलं तरी घरचे.
घरची घरी बी ऍडजस्ट करतोय.
हो.
हम्म. काय सांगताल, हा बैल अं, मोगराळ्याच्या प्रथम बक्षिसाचा मानकरी ठरला होता आणि जबरदस्त त्यावेळेस नियोजन झालं होतं, या बैलाविषयी काय सांगताल?
हा बैल पळायला चांगला आहे, एक नंबर. म्हणजे त्याचं स्पीड बीड, त्याचं नाव छोटा रॉकी आहे.
त्याचं नाव वगैरे काय किंवा हा, छोटा राजा.
छोटा रॉकी. हा.
बरं.
तर दोन तीन गट पास केलं, परत तिसऱ्या चौथ्या मैदानात तर गुलाला फायनल राहिला, दोन नंबर केला गावच्या मैदानात.
त्याला गावच्या बाहेर हे कुठं मोगराळ्यात त्याचं नियोजन वगैरे किंवा गाडी वगैरे
मोगरा हा. निवे नियोजन मीच केलं स्वतः आणि गाडी पण मीच आणलेली स्वतः.
अच्छा.
मग ह्याच्याबरोबर पायरा होता किरण करता माणिकराव हिंद केसरी फोर बाय फोर.
हा, लगेच.
हा.
अं, अं, ह्या बैल अं, कधी आणला किंवा कसं नियोजन असेल?
ही आता एक वर्ष झालं वासरू आणलेलं बाजारात सांगोलीच्या, बारकं वासरू आणलेलं, घरी तयार केलं या.
बर.
दोन तीन फक्त फेर काढलं बैलाबर, परत डायरेक्ट मैदानातच.
डायरेक्ट मैदान गट गट आला.
हो, गट दोन तीन गट पास केलं, परत डायरेक्ट फायनललाच.
हम्म.
नियोजन केलं चांगलं, गावचं मैदान होतं आमच्या गावच्या मैदान नियोजन चांगलं केलं, तिथं डायरेक्ट फोन फायनल राहिला, दोन नंबर केला. हो.
अं, भविष्यात कसं नियोजन राहणार किंवा काय?
भविष्य नियोजन चांगलं राहणार, वासरू चांगलं पाहणार आणि दोन्ही खांदे पोहते का अडचण
मोगराळ्याच्या मैदानात मागणी वगैरे किंवा चर्चा वगैरे झाली असेल?
नाही. मागणी येते की, पण नाही द्यायचा नाही ना, घरी ठेवायचा आहे.
घरीच ठेवा.
हो, घरी ठेवायचा.